घरात लहान मुलं असो, चहा बिस्किटांची वेळ असो किंवा एखादी छोटं सेलिब्रेशन असो, अशा वेळी पटकन बनणारा हेल्दी आणि सगळ्यांना आवडेल असा केक आज आपण बनवणार आहोत, तोही गव्हाच्या पिठापासून. रेसिपी अगदी सोपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण घेऊ 1 वाटी दही, त्यात घालायचं अर्धा वाटी तेल. आता याला आपण एकत्र करून घेऊ. नंतर घालायची 1 वाटी पिठी साखर. 1 वाटी पिठी साखर घातल्यानंतर मी 2 ते 3 चमचे याच्यात पिठी साखर परत घातली आहे. जर तुम्हाला गूळ आवडत असेल तर तुम्ही गूळ पावडर सुद्धा यात घालू शकता, त्याच्यामुळे सुद्धा खूप छान चव येते. त्याला आपण एकत्र करून घेऊ. त्यानंतर घालायचं थोडं चवीपुरतं मीठ, 1 चमचा व्हॅनिला एसेन्स. आता याला सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यात घालू 2 वाट्या गव्हाचं पीठ. मी गव्हाच्या पिठाला चाळणीने गाळून घेतलेलं आहे. त्यानंतर घालायचं अर्धा वाटी कोको पावडर. आता यात थोडं थोडं दूध घालून याला थोडं पातळ करून घ्यायचं. खूप पातळ पण नको किंवा खूप घट्ट पण नको. मला इथे 2 वाट्या दूध लागलेलं आहे. आता जेव्हा आपण मिश्रण फिरवतो तेव्हा ते एकाच डायरेक्शननी फिरवायचं, म्हणजे गुठळ्या सुद्धा होत नाहीत आणि व्यवस्थित मिश्रण तयार होतं. तुम्ही बघू शकता मिश्रण अगदी स्मूथ आणि परफेक्ट झालेलं आहे. आता केक टीनमध्ये आपण बटर पेपर टाकून घेऊया. त्यानंतर यात थोडं तेल टाकायचं आणि पूर्ण बटर पेपरला लावून घ्यायचं. जर तुमच्याकडे केक टीन आणि बटर पेपर नसेल तर तुम्ही एखादं स्टीलचं भांडं सुद्धा घेऊ शकता आणि बटर पेपर ऐवजी त्याला तेल लावून त्यात थोडं पीठ भुरभुरू शकता. आता हा जो केक आहे तो आपण कढईमध्ये बनवणार आहोत, तर त्यासाठी कढई आपल्याला 10 मिनिटं प्रीहीट करून घ्यायची आहे. कढईमध्ये मीठ घालायचं आणि 10 मिनिटं याला झाकून ठेवायचं. आता मी इथे डार्क चॉकलेट कंपाऊंड घेतलेला आहे, याला आपण कापून घेऊ. हा चॉकलेट कंपाऊंड आपल्याला मिश्रणामध्ये मिक्स करायचा आहे. जर तुमच्याकडे चॉकलेट कंपाऊंड नसेल तर तुम्ही डेअरी मिल्क वगैरे सुद्धा वापरू शकता, त्याच्यामुळे सुद्धा खूप छान चव येईल. आता याला आपण एकत्र करून घेऊ. आता मिश्रण एकत्र झालेलं आहे. आता यात घालायचा 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि थोडं पाणी घालून एकाच डायरेक्शनने एकत्र होईल एवढंच फिरून घ्यायचं. खूप वेळ फिरवायचं नाही, जर खूप जास्त फिरवण्यात आलं तर केक फुगत नाही. आता याला लगेचच केक टीनमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आणि टॅप करून घ्यायचं.
आता आपण जी कढई प्रीहीट व्हायला ठेवली होती त्यातच तो केक टीन ठेवायचा. आता आपण याला बेक करून घेऊया. बेक व्हायला 40 मिनिटं लागतील. केक आतून चांगला शिजला की नाही त्यासाठी आपण चेक करून घेऊया. इथे मी चाकू घातलेला आहे, तर चाकू क्लीन आलेला आहे, म्हणजे केक शिजलेला आहे. आता आपण चॉकलेट गनाश तयार करणार आहोत. त्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं. त्यात एका वाटीमध्ये चॉकलेट आणि थोडं दूध घालून त्याला मेल्ट करून घ्यायचं आणि चॉकलेट गनाश तयार आहे. केकला आपण डिमोल्ड करून घेऊ. बटर पेपर काढून घेऊ. तुम्ही बघू शकता केक किती स्पॉन्जी झालेला आहे. आता यावर आपण चॉकलेट गनाश घालूया. आता आपण केकला 10 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून घेऊया, तोपर्यंत तो सेट होऊन जाईल. 10 मिनिटं झालेले आहेत. आता यावर आपण चॉकलेट किसून घेऊया, ज्यामुळे केक खूप सुंदर दिसतो. व्यवस्थित सगळीकडे किसून झालेला आहे आणि आपला केक तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.